Shambhu, palak paneer.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आसूस किचनमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. चला आज छान मुलाची फरमाईशवरती palak paneer बनवूया. बघू शकतात माझ्या किचन विंडोमधनं किती छान सनसेट दिसतोय. असंच रोज सकाळ संध्याकाळ छान व्ह्यू बघायला भेटतो मला. चला रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी एक जोडी छान पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर पाणी ठेवलं आहे गरम करायला. पाणी उकळलं की त्यात छान 2 ते 3 पाण्याने धुतलेली पालक टाकून द्यायची आहे. 2 ते 3 उकडी द्यायची आहे. पालकला उकडी येते तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी कांदा टमॅटो कट करून घेऊयात. कांदा खूप बारीक चिरायचा आहे, जेणेकरून ग्रेव्हीमध्ये दिसायलाच नको कांदा टाकला आहे की नाही असा. त्या जागेवरती तुम्ही चॉपरने चॉपही करून घेऊ शकता. अशाच पद्धतीने कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान कट करून घ्यायचा आहे बारीक. आपण जी पालक शिजायला घातली होती ती बघूया. पालक शिजून गेली, तिला छान फ्रीजच्या थंड पाण्यात काढून घ्यायची आपल्याला एका बाउलमध्ये. जर फ्रीजचं थंड पाणी नसेल तर त्यात नॉर्मल पाणी घेऊन त्यात 2 ते 3 आईस क्यूब टाकून पाणी गार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पालक ग्राइंड केल्यानंतरही छान ग्रीन असते, छान तिला हिरवा कलर असतो, कलर चेंज होत नाही किंवा काळी पडत नाही. त्यासाठी बर्फ नक्की घाला. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा छान मी कुटून घेतलेला आहे. कुटून घेतल्याने खूप छान भाजीला टेस्ट येते. त्यानंतर एका कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल टाकून तेल गरम होऊ देऊ. त्यात जिरा आणि राईचा खमंग फोडणी देऊया. कुटून घेतलेली आलं लसणाची पेस्ट घालूया. बारीक कट केलेला कांदा घालूया. त्याला छान फ्राय करून घ्यायचं 2 ते 3 मिनटं. हलका गुलाबी रंग येई तोपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करायचा आहे. त्यात थोडं चिमूटभर हिंग घालायचं आहे. बघू शकतात किती छान गुलाबी रंग येईपर्यंत आपला कांदा फ्राय झालेला आहे. त्यात बारीक कट केलेला टमॅटो घालूया. टमॅटो घातले की त्यानंतर लगेच आपल्याला मीठ घालायचं आहे, जेणेकरून टमाटर लवकर मऊ होतो, लवकर शिजतो. त्यानंतर त्यात सुके मसाले घालूया. सुके मसाल्यांमध्ये मी घेतलं 2 चमच लाल मिरची पावडर, चिमूटभर हळद, 2 चमच धना पावडर, 1 चमच गरम मसाला आणि 1 चम्मच paneer मसाला घातला आहे मी त्यात. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो नक्कीच घाला. त्याला छान मिक्स करून घेऊयात आणि आपण पालक पेस्ट केलेली त्यात घालूया. बघू शकतात पालक किती छान डार्क ग्रीन कलर दिसतोय. फ्रेश पालकचा जो कलर असतो सेम तोच दिसतो. त्यासाठी बर्फ नक्की घालायचा आहे तुम्ही. paneer छान कट करून घ्या छोटे छोटे तुकड्यांमध्ये. तुम्हाला हवं असेल त्या साईजमध्ये तुम्ही paneer कट करून घ्या. त्यानंतर आपल्या ग्रेव्हीला छान उकळी आली आहे, त्यात कट केलेले पनीरचे तुकडे घालून देऊ. छान 2 ते 3 मिनटं झाकण झाकून भाजीला उकळी येऊ देऊ.
आपल्याला जेवढी थिक जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढ्या क्वांटिटीत आपण तिला उकडून घ्यायची. परत झाकण झाकून 2 ते 3 मिनटं उकडू देऊ. त्यानंतर आपण छान एक तडका तयार करूया. एका पॅनमध्ये 2 चम्मच बटर टाकलं आहे. बटर गरम झाल्यात त्यात थोडं जिरा, लसणाच्या पाकळ्या 4 ते 5 ठेचलेल्या, 2 लाल मिरची कट करून घेतलेली आहे, थोडा चिमूटभर हिंग टाकला आहे. त्याला छान खमंग फोडणी द्यायची आहे. त्यानंतर चिमूटभर धना पावडर घातलं आहे मी आणि अर्धी चमची लाल मिरची पावडर घातले, जेणेकरून आपल्या तडकाला एक छान रंग येतो. भाजीलाही छान उकळी आली. झाकण काढून कस्तुरी मेथी क्रश करून त्यात घालूया. त्यानंतर जो तडका रेडी केला होता तो त्यात घालून लगेच झाकण झाकून द्यायचा आहे. बघू शकतात किती छान तडका बसलेला आहे, किती छान वरती तेलही आलं आहे भाजीला. चमचमीत आपली अशी छान ढाबा स्टाईल लसुनी palak paneer आपलं रेडी झालेलं. छान ट्रायंगल पराठ्यांसोबत त्याला सर्व करूया. तुम्ही हवं असेल कुठल्याही पराठ्यांसोबत खूप छान लागते. अशाच चमचमीत आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Ashu's Kitchen Marathi ला नक्की फॉलो करा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. Okay, bye.